खोक्या भोसले प्रकरण, वनक्षेत्राबाहेरील घर पाडले असेल तर वन अधिकाऱ्यांवर कारवाई होणार, वनमंत्री गणेश नाईकांचं वक्तव्य. बीडमध्ये खोक्या उर्फ सतीश भोसले याच्या घरावर वन विभागाने कारवाई केली आहे. त्यानंतर मात्र त्याचं घर पूर्णपणे उघड्यावर आलंय आणि या संदर्भात आज सतीश भोसले उर्फ खोक्या भोसलेची बायको तेजू भोसले आणि त्यांचे नातेवाईक बीडचे पालकमंत्री ajitpawar यांना भेटण्यासाठी काल मुंबईत गेले. त्यानंतर या प्रकरणी वनमंत्री गणेश नाईक यांनी मोठं अपडेट दिलेलं आहे. खोक्या भोसलेच्या कुटुंबियांचे घर वनक्षेत्राच्या बाहेर असताना वन अधिकाऱ्यांनी पाडले असेल तर त्यांच्या विरोधात कारवाई होईल असं वनमंत्री गणेश नाईक यांनी स्पष्ट केलेलं आहे. वन अधिकाऱ्यांनी खोक्या भोसलेच्या कुटुंबियांचं घर वनक्षेत्राच्या बाहेर असताना पाडलं असेल तर त्यांच्या विरोधात कारवाई केली जाईल. मात्र वन विभागाच्या जागेवर अतिक्रमण करून ते राहत असेल तर वन विभागाची कारवाई योग्यच म्हणावी लागेल. वनक्षेत्राच्या बाहेर जाऊन वन अधिकाऱ्यांनी घर पाडले असतील तर चौकशी अंती वन अधिकाऱ्यांवर निश्चितच कारवाई केली जाईल असं आश्वासन गणेश नाईक यांनी दिलं आहे.
त्यांचे घर पाडल्याप्रकरणी.
बाब अशी आहे की जर का अधिकारी वर्गाने जर का त्यांचं घर वनामध्ये नसताना पाडलं असेल तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई केली जाईल. परंतु जर का वन विभागाच्या जागेवर कोणी जर अतिक्रमण केलं असेल तर त्या ठिकाणी वन अधिकाऱ्यांनी जर कारवाई केली असेल ती चुकीची केली असं म्हणणं योग्य होणार नाही.
खोक्या भोसलेशिवाय आणखी पारधी लोकांचे पण घरं पाडल्याची तक्रार अगदी अनुसूचित जाती जमाती आयोगापर्यंत त्या वस्तीतले लोक गेले होते की त्या भोसलेच्या सोबत सोबत गावातल्या इतर लोकांचे घरं पाडण्यात.
वन विभागाच्या बाहेर जर त्या ठिकाणी जर वन अधिकाऱ्यांनी घरं पाडले असेल तर चौकशी अंती त्यांच्यावर कारवाई निश्चित केली जाईल.
Bureau report, SBN Marathi, Beed.